नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे जे पॅकेज या ठिकाणी जाहीर केलेले होते त्यामध्ये या ठिकाणी दुरुस्त करून आलेला असून तुम्ही सन 2025मध्ये राज्यातील अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित तालुके घोषित करण्याबाबत, म्हणजे पहिले जो GR काढला होता त्या तालुक्यामध्ये बरेच जिल्ह्यातील तालुके या ठिकाणी त्यांनी समाविष्ट केले नव्हते. त्यानंतर सदर हा GR कालच्या तारखेमध्ये म्हणजे 10 ऑक्टोबर 2025 सुद्धा या ठिकाणी तारीख पाहत आहे. 10 ऑक्टोबरला पुन्हा या ठिकाणी नवीन GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आता या GRमध्ये कुठल्या कुठल्या दुरुस्ती केलेल्या आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात पाहूया. मित्रांनो, व्हिडिओच्या पुढे जाण्याच्या पहिले जर का तुम्ही आपल्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. या ठिकाणी आपण थोडक्यात प्रस्तावना वाचण्याचे प्रयत्न करूया. या ठिकाणी त्यांनी सांगितले आहे की राज्यामध्ये सद्यस्थितीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन पूर आपत्ती परिस्थिती उद्भवलेली आहे. राज्यातील 34 जिल्ह्यातील 347 तालुक्यामध्ये शेतकऱ्यांची शेती, पीक, शेतजमीन यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून जनावरे दगावणे, मनुष्यहानी होणे, घर झडपड होणे, पुरामुळे गावातील बाधितांना स्थलांतरित करणे याबाबत मदत देण्याबाबत कार्यवाही करण्यात येत आहे. कृषी विभागामार्फत राज्यामध्ये पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करण्यात आले असून त्यानुसार जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत 26.69 लाख हेक्टर क्षेत्रांचे सप्टेंबर 2025 या महिन्यात जवळपास 39 लाख हेक्टर क्षेत्राचे असे राज्यामध्ये एकूण सुमारे 65 लक्ष हेक्टर क्षेत्राचे शेतीपीक नुकसान झालेले आहे. त्यामुळे राज्यातील अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे प्रभावित तालुके संदर्भ क्रमांक 5 मध्ये शासन निर्णय दिनांक 9 ऑक्टोबर 2025 मधील परिशिष्ट अ अन्वये घोषित करण्यात आलेले होते. यामध्ये दुरुस्ती करण्याबाबत शासनाच्या विरोधी होते. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी 9 ऑक्टोबर 2025ला एक GR प्रसिद्ध झालेला होता. त्या GRमध्ये या ठिकाणी काही दुरुस्ती करण्यात आलेला आहे, तोच हा GR आहे. कारण की मागच्या GRमध्ये बरेच जिल्ह्यामधील काही महत्त्वाचे तालुके म्हणजे घेतलेले होते, फक्त एक दोन एक दोन. तर आता या GRमध्ये त्यांनी सर्वच तालुके घेतलेले आहेत.
यामध्ये तुम्ही पाहताय की ज्या प्रमाणात काही क्षेत्रामध्ये त्यांनी सूट दिलेली आहे ते या ठिकाणी आपण पाहू शकतो तुम्ही. फॉर एक्झाम्पल, जमीन महसुलात सूट, सहकारी कर्जाचे पुनर्गठन, शेतीची निगडीत कर्जाची वसुली स्थगिती एका वर्षासाठी बंद आहे. त्यानंतर तिमाही वीज बिलात माफी, म्हणजे 3 महिनेचं बिल या ठिकाणी माफ केलेलं आहे. त्यानंतर परीक्षा शुल्कात माफी, म्हणजे 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांची फी माफ, अशा प्रकारे काही या ठिकाणी फी माफी दिलेली आहे. त्यानंतर सदर हा GR आपले या त्यांच्या वेबसाईटवर दिलेले आहे. maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात दिलेला असून तुम्ही या साईटवर जाऊन तो GR check करू शकता किंवा सदर ही PDF आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा वाढल्या हे आपण या ठिकाणी थोडक्यात पाहूया. फॉर एक्झाम्पल, तुम्ही या ठिकाणी पाहताय की नंबर 1 आहे ठाणे. ठाणेमध्ये एकूण 5 जिल्हे, 5 तालुक्यांचा समावेश केलेला आहे. पालघरमध्ये 8 तालुके आहेत. त्यानंतर रायगडमध्ये 15 तालुक्याचा समावेश केलेला आहे. त्यानंतर सिंधुदुर्गमध्ये 8 तालुके, त्यानंतर नाशिकमध्ये 15, त्यानंतर धुळेमध्ये आहे 4, जळगावमध्ये 15, नंदुरबारमध्ये 6, अहिल्यानगरमध्ये 14, पुणेमध्ये 13, सोलापूरमध्ये 11, सांगलीमध्ये 10, सातारामध्ये 8, त्यानंतर कोल्हापूरमध्ये 11, संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये 9 आणि जालनामध्ये 8, बीडमध्ये 11, त्यानंतर लातूरमध्ये 10, धाराशिवमध्ये 8, नांदेडमध्ये 16, परभणीमध्ये 9, हिंगोलीमध्ये 5, बुलढाण्यामध्ये 13, अमरावतीमध्ये 14. या ठिकाणी अमरावतीमध्ये मित्रांनो दर्यापूर, अंजनगाव, त्याचप्रमाणे तिवसा इत्यादी तालुक्यांचा या ठिकाणी समावेश नव्हता, तो या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहता त्या जिल्ह्याची तुम्ही या ठिकाणी PDF पाहून किंवा स्क्रीनशॉट करून तुम्ही पाहू शकता. त्यानंतर अकोल्यामध्ये 7, वाशिममध्ये 6, यवतमाळमध्ये 16, वर्ध्यामध्ये 8, नागपूरमध्ये 13, भंडारात 7, गोंदियात 8, चंद्रपूरमध्ये 15 आणि गडचिरोलीमध्ये 12 असे एकूण मित्रांनो 347 तालुक्यांचा या ठिकाणी पुन्हा नव्याने या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. मागच्या GRमध्ये 200 समथिंग या ठिकाणी तालुके होते, परंतु या ठिकाणी आता जवळपास सर्व जिल्ह्यातील पूर्ण तालुके या ठिकाणी घेतलेले आहेत. सो मित्रांनो, अशा प्रकारे हा GR असून आता जेव्हा या ठिकाणी GRची अंमलबजावणी होणार आहे त्यावेळेस KYC करावी की फार्मर ID मार्फत या ठिकाणी सदर नुकसान किंवा लाभ वितरण करण्यात यावा याचा व्हिडिओ आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध येणार आहे किंवा आपल्या चॅनलवर उपलब्ध राहणार आहे. आणि जर का तुम्ही आमच्या नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.